स्वर्गीय ब्रह्मदेव माने यांचे नातू आणि माजी आमदार दिलीप माने यांचे चिरंजीव पृथ्वीराज माने हे एक उच्च शिक्षित आणि माने परिवारातील तिसऱ्या पिढीतील नेतृत्व म्हणून राजकारणात पुढे येत आहे. पाहुयात वाढदिवसाच्या निमित्तानं एक विशेष वृत्तांत.
राजकारण हे अनेकदा कौटुंबिक वारशानं चालत आलेलं क्षेत्र राहिलं आहे. खरं तर अनेक राजकीय घराणी ही पिढ्यानपिढ्या राजकारणात सक्रिय आहेत. या तिसरी पिढी राजकारणात येणं हा एक महत्त्वाचा विषय आहे. याचाच एक भाग म्हणून स्वर्गीय ब्रह्मदेव माने यांचे नातू माजी आमदार दिलीप माने यांचे चिरंजीव पृथ्वीराज माने हे आता युवकांचं उच्च शिक्षित नेतृत्व म्हणून पुढे येत आहे. राजकारणातील त्यांचं पाऊल हे महत्त्वपूर्ण मानलं जात आहे. लहानपणापासूनच जनसंपर्क आणि सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये ते सहभागी झाल्यानं त्यांच्यात नेतृत्वगुण विकसित होत गेले. शांत, संयमी आणि मितभाषी स्वभाव, अभ्यासुवृत्ती, दूरदृष्टीपणा, जनसेवेची आवड, युवकांचं संघटन करण्याचं कौशल्य यामुळं पृथ्वीराज माने यांच्यातील वेगळेपणा नेहमीच उठून दिसला आहे. पृथ्वीराज माने एक सुशिक्षित आणि उच्च शिक्षण घेतलेलं नेतृत्व असून त्यांनी युवा मंचच्या माध्यमातून आपल्या सामाजिक कार्याला सुरुवात केली. राजकारणाला कमी आणि समाजकारणाला त्यांनी जास्त प्राधान्य दिलं. आपल्या सामाजिक उपक्रमाला अधिक गती देऊन स्वर्गीय ब्रह्मदेव माने आणि माजी आमदार दिलीप माने यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी आपला वेगळा असा ठसा उमटवला असून पृथ्वीराज माने यांच्या रूपानं माने परिवारातील तिसऱ्या पिढीनं आता समाजकारणात, राजकारणात यशस्वी पाऊल ठेवलं आहे. विविध सामाजिक उपक्रम घेऊन त्यांनी कष्टकरी, गोरगरीब, सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना, समाजातील हुशार आणि गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात दिला. स्वच्छता अभियान, गणेश मूर्ती वाटप, याशिवाय फुटबॉल स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा असे अनेक उपक्रम आणि विधायक कार्यक्रम घेऊन त्यांनी अल्पावधीतच गरुड भरारी घेतली. खरं तर त्यांना त्यांचे आजोबा स्वर्गीय ब्रह्मदेव माने आणि वडील माजी आमदार तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांच्या आजपर्यंतच्या कार्याचा, राजकीय ज्ञानाचा अनुभव मिळाला आहे. या अनुभवाचा फायदा घेत त्यांनी सामाजिक कार्याच्या माध्यमातून स्वतःचा मोठा जनसंपर्क निर्माण करून सुरुवातीलाच आपला पाया मजबूत केला आहे. माजी आमदार स्वर्गीय ब्रह्मदेव माने यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा विशेष ठसा राजकारण, समाजकारण, सहकार, शिक्षण अशा विविध क्षेत्रांमध्ये उमटवला. त्यांनी गोरगरिबांच्या कल्याणासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. राजकारणापेक्षा समाजकारणाला अधिक प्राधान्य दिलं. त्यांचाच वारसा त्यांचे सुपुत्र माजी आमदार दिलीप माने यांनी सक्षमपणे पुढं चालवला आणि आता तिसरी पिढी अर्थात पृथ्वीराज माने हे हा वारसा सक्षमपणे चालवत आहेत. आजोबा स्वर्गीय ब्रह्मदेव माने आणि वडील माजी आमदार दिलीप माने यांच्यामुळं पृथ्वीराज माने यांना राजकारणात तात्काळ ओळख आणि स्वीकारार्हता मिळाली आणि स्वीकारार्हता मिळाली असली तरी पृथ्वीराज माने यांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं जनमानसात वेगळं स्थान निर्माण केलं आहे. घरातच राजकीय वातावरण असल्यानं त्यांना लहानपणापासूनच राजकीय संस्कृती, रणनीती आणि कार्यपद्धती यांची माहिती मिळाली. असं असलं तरी एवढ्यावरच न थांबता त्यांनी उद्योग क्षेत्रात देखील मोठी भरारी घेतली, ज्यामध्ये विविध विभागांचा समावेश आहे. यातून त्यांनी युवकांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण होण्यासाठी विशेष प्रयत्न केले. युवा ऊर्जा आणि आधुनिक विचार घेऊन एक उच्च शिक्षित नेतृत्व म्हणून आपल्या कामाला त्यांनी सुरुवात केली. यामुळं त्यांच्यात एक नवीन ऊर्जा, आधुनिक विचार आणि तंत्रज्ञानाचा वापर करण्याची क्षमता दिसून आली. जुन्या कार्यपद्धतींना नवीन दिशा देऊन युवा वर्गाचं एक आशास्थान ते बनले आहेत. त्यांच्यावर घराण्याचा वारसा जपण्याचं दडपण जरी असलं तरी पूर्वजांनी निर्माण केलेला राजकीय वारसा जपण्याची आणि त्याहून अधिक यश मिळवण्याची त्यांच्यात मोठी क्षमता आहे, हे त्यांनी वेळोवेळी दाखवून दिलं आहे आणि भविष्यातही अधिक व्यापकपणे ते दाखवून देतील यात दुमतच नाही. अनेकांना घराणेशाहीच्या आरोपांना सामोरं जावं लागतं. त्यांना आपली क्षमता केवळ नावामुळं नव्हे तर स्वतःच्या कर्तृत्वानं सिद्ध करावी लागते, जी पृथ्वीराज माने यांनी करून दाखवली आहे. आपल्या कार्यानंच त्यांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. शिवाय त्यांनी जनमानसात स्वतःची वेगळी अशी विश्वासार्हता निर्माण केली आहे. बदलत्या राजकारणाची दिशा ओळखून त्यांनी या राजकारणाशी जुळवून घेतलं. आजचं राजकारण पूर्वीपेक्षा अधिक गुंतागुंतीचं आणि स्पर्धात्मक झालं आहे. सोशल मीडियाचा प्रभाव, सतत बदलणारी जनभावना आणि धोरणात्मक आव्हानं यांना यशस्वीपणे सामोरं जात पृथ्वीराज माने यांनी आपल्यातील कणखरपणा दाखवून दिला आहे. केवळ कौटुंबिक संबंधामुळं नव्हे तर आपल्या कामामुळं आणि कार्यक्षमतेमुळं पृथ्वीराज माने यांनी कार्यकर्त्यांचा विश्वास संपादित केला आणि त्यांना आधार देखील दिला. राजकारणात त्यांना वारशामुळं जरी अनेक फायदे मिळाले असले तरी बदलत्या राजकारणात त्यांच्यासमोर तितकीच मोठी आव्हानंही आली, ज्याला ते धाडसानं सामोरंही गेले. समाजकारण असेल अथवा राजकारण असेल, यात यशस्वी होण्यासाठी केवळ माने घराण्याच्या नावावर अवलंबून न राहता पृथ्वीराज माने हे स्वतःमधील क्षमता, दूरदृष्टी आणि कठोर परिश्रम या बळावर निश्चितच जनतेचा विश्वास जिंकतील आणि सर्वसामान्य जनतेत नवीन ऊर्जा निर्माण करतील आणि बदलत्या राजकारणाला नवी दिशा देऊन यात एक नवा अध्याय ते सुरू करतील, एवढं मात्र नक्की.